हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या विजया ब्युटी स्टुडिओमध्ये. तर नेहमीप्रमाणे आज पण मी तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आलेली आहे आणि आजचा हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप छान आहे, तर सर्वांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर आता सर्वांना तर माहीतच आहे की विंटरबरोबरच वेडिंग सीझन पण सुरू झालेला आहे आणि लग्न हे सर्वांच्या लाईफमधला खूप मोठा आणि खूप छान दिवस असतो. तर प्रत्येकाला वाटतं की मी या दिवशी छान दिसावं आणि सर्वांनी माझी तारीफ करावी. तर त्यासाठी काही इम्पॉर्टंट गोष्टी असतात की ज्या ब्राईडने फॉलो करायलाच हव्या, कारण काही मल्टिपल्स प्रोग्राम, फंक्शन्स असतात. तर एवढ्या साऱ्या गडबडींमध्ये पण ब्राईड आपल्या स्किनची आणि स्वतःची केअर एकदम सोप्या पद्धतीने करू शकते, कारण लग्नामध्ये कोणी स्पेशल असेल तर ती असते ब्राईड. अँड जर ब्राईडला वाटत असेल की सर्वांचं अटेन्शन असायला हवं, तर ब्राईडने या गोष्टींकडे लक्ष द्यायलाच हवं. तर चला पाहूया काही स्किन केअर टिप्स. तर ब्राईडने 1 इयरपासूनच या गोष्टी फॉलो करायला हव्या, बट लग्नाच्या 1 किंवा 2 मंथपासून पण तुम्ही या गोष्ट फॉलो करून आपली स्किन ग्लोईंग बनवू शकता. तर चला पाहूया टिप्स. तर tips number 1, do not skip CTM, जसं की cleansing, toning, moisturize. Tips number 2, start a healthy diet. Tips number 3, home remedies, जसं की नॅचरल गोष्टींपासून फेस मास्क बनवणे, एक्झाम्पल बेसन, हल्दी, coffee, honey and milk. Tips number 4, sunscreen and vitamin serums. Tips number 5, don't miss facial, hair spa and skin care routine. Tips number 6, diet. जास्त प्रमाणात पाणी प्या, ज्यामुळे बॉडी हायड्रेट राहील and beetroot, carrot, cucumber, lemon juice daily early morning before sleep for internal health. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची क्लिनिकल ट्रीटमेंट सुरू असेल तर तुम्ही या सर्व गोष्टी डॉक्टरांना विचारून फॉलो करू शकता आणि आपली स्किन ग्लोईंग बनवू शकता. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि जर तुमचे कुठलेही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. Thank you for watching.